नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. बदलापुरात भाजपाचा शिवसेनेला जोरदार धक्का, नगराध्यक्षपदी भाजपाच्या रूचिता घोरपडे, नगरसेविकांची संख्या मात्र समान. भ्रष्टाचार आणि घराणेशाहीच्या आरोपांनी गाजलेला बदलापूर निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा आणि भाजपाची रणनीती अखेर यशस्वी ठरल्याने शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात कमळ दिमाखात फुलले आहे.
कुळगाव बदलापूर नगर परिषद हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र भाजपने येथे शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का दिला असून येथे भाजपच्या रुचिता राजेंद्र घोरपडे यांचा ७,६३४ मतांनी विजयी झाले आहेत. त्यांना शेवटच्या फेरीस ६४,६०४ मते मिळाली. तर शिंदेच्या शिवसेनेच्या वीणा वामन म्हात्रे यांना ६५,९७० मते मिळाली. कुळगाव बदलापूर नगर परिषदेतील भ्रष्टाचार, शिंदेच्या शिवसेनेतील एकाच घरात देण्यात आलेल्या 6 उमेदवाऱ्या आणि भाजपचा प्रभावी प्रचार यामुळे भाजपचा विजय सोपा झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अखेरच्या टप्प्यात घेतलेली सभा, भाजपच्या वरिष्ठांनी दिलेले आर्थिक पाठबळ अशा सर्व बाजूमुळे भाजपचा विजय हा सुकर झाल्याचे बोलले आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणुकीपूर्वीच या निवडणुकीची लढती स्पष्ट झाल्या होत्या. शिंदेच्या शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि भाजपचे स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्यातील विधानसभा निवडणुकीत सुरू झालेला संघर्ष हा निवडणुकीत शिगेला पोहोचला. पालिकेतील भ्रष्टाचार, त्यात शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे पालिकेतील वर्चस्व याला आमदार किसन कथोरे यांनी आव्हान देण्यास सुरुवात केली. त्याचवेळी भाजपने शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांना गळाला लावत आखणी केली. मोठ्या विजयानंतर रुचिता घोरपडे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत सांगितले, माझी पहिली प्रतिक्रिया म्हणजे बदलापूरच्या तमाम मतदारांनी विकासाला दिलेले महत्त्व, लोकांना विकास हवा आहे, दादागिरी नको, फक्त विकास आणि काम करणाऱ्या व्यक्तीला लोकांनी महत्त्व दिले म्हणून हा आमचा विजय आहे. या विजयाचे सर्वात जास्त श्रेय ते आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांना, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, आमचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेबांना, या सगळ्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या बदलापूरचे लाडके आप्पा आमदार श्री किसन कथोरे साहेब यांनी तर स्वतःच्या निवडणुकीपेक्षा माझ्या निवडणुकीसाठी अधिक मेहनत घेतली. हा त्यांचा विजय आहे, माझ्या एकटीचा विजय नाही. लोकांना शांततेचे वातावरण हवे आहे, दादागिरी नकोय. आपल्या बदलापुरात खूप सुशिक्षित नागरिक आहे, विकास कामांना महत्त्व देणारे लोक आहेत, त्यामुळे भाजपची इथे एक हाती सत्ता आलेली आहे. रेल्वेचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, विजेचे प्रश्न या सर्व प्रश्नांवर आम्ही तोडगा काढलेला आहे आणि मार्गस्थ लागलेलो आहोत. राज्य सरकारकडून विविध कामांसाठी भरपूर निधी प्राप्त झालेला आहे. अशा प्रकारे बदलापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाला धक्का देत नगराध्यक्षपदी रुचिता घोरपडे यांचा विजय झाला असून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
पहिली प्रतिक्रिया म्हणजे बदलापूरच्या तमाम जनतेने, तमाम मतदारांनी विकासाला दिलेलं महत्व ही सगळ्यात महत्वाची प्रतिक्रिया आहे. कारण काय, लोकांना विकास हवा आहे, दादागिरी नको आहे, काहीच नको आहे, फक्त विकास आणि काम करणाऱ्या व्यक्तीला त्यांनी महत्व दिले आणि म्हणून हा आमचा विजय आहे. या विजयाचं सगळ्यात जास्त श्रेय जात आहे ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि आमचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेबांना. त्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे माझ्यासाठी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या ह्या बदलापूरचे लाडके आप्पा, या बदलापूरचे आमदार साहेब किसन कथोरे साहेब यांनी तर स्वतःच्या निवडणुकीपेक्षा माझ्या निवडणुकीसाठी मेहनत घेतलेली आहे आणि प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचलेले आहे. हा विजय सगळ्यांना त्यांचा विजय आहे, हा माझ्या एकटीचा विजय नाहीये. आणि त्यांनी माझ्यासाठी दिवस रात्र एकत्र केलेलं आहे आणि विकास कामाला महत्व देण्याचं लोकांना कन्व्हिन्स केलेलं आहे, म्हणून हा विजय आहे.
ताई, आपण जर पाहिलं तर ठाणे जिल्हा हा शिवसेनाचा बालेकिल्ला मानला जात होता. आता ठाणे जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला मानला जाईल का?
नक्कीच नक्कीच, ठाणे जिल्हा, कारण काय, लोकांना शांततेचं वातावरण हवं आहे, दादागिरी नको आहे, गुंडागर्दी नको आहे, सोजवळपणा हवा आहे बोलण्यामध्ये, विकास कामांवर बोलण्याला महत्व देणारे लोक आहेत. आपल्या बदलापूरमध्ये खूप सुशिक्षित नागरिक आहेत, तर त्यांना कामं हवी आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ह्या गोष्टीला महत्व दिलेलं आहे आणि भाजपची सत्ता एक हाती इथे आलेली आहे.
ताई, कुठले मुद्दे होते ज्या मुद्द्याला तुम्ही घेऊन समोर गेलेला होता? नेमकं कुठले मुद्दे तुम्हाला असं वाटतात जे बदलापूरमध्ये आतापर्यंत ते पूर्ण झाले नाहीये?
रेल्वेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, त्या सगळ्या प्रश्नांवर आम्ही तोडगा काढलेला आहे आणि मार्गस्थ लागलेले आहेत. आज आपल्या राज्य सरकारकडून आपल्याला भरपूर निधी प्राप्त झालेला आहे या कामांसाठी आणि ती कामं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली चालू झालेली आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ह्या गोष्टीला महत्व दिलं आणि त्यांना असं वाटलं की हा जो चेहरा आहे रुचिता राजेंद्र घोरपडे, हा चेहरा आमच्या ह्या शहराच्या विकासासाठी काहीतरी खरंच न्याय देईल आणि खऱ्या अर्थाने या शहराचा विकास घडेल.
मॅडम, आपण जर पाहिलं तर धनशाही विरुद्ध लोकशाही अशी रणनीती थेट भाजप आणि शिवसेना दोन पक्षामध्ये, आपण महायुती सरकारमध्ये देखील.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.